नमस्कार मंडळी, ही आहे खमंग अशी डाळ कोथिंबीर पुरी आणि चमचमीत अशी छोलेची भाजी. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. खायला देखील तेवढीच टेस्टी आहे. अगदी घरच्या घरी कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी अतिशय टेस्टी तयार होते. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. आधी मी इथे अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ रात्रभर भिजवून घेतले. आता ह्या दोन्ही डाळी एकत्र करून अगदी फाईन अशा वाटून घ्यायच्यात. दोन्ही डाळी एकत्र मिक्सरमध्ये घातल्यात आणि मी अगदी बारीक असं त्याला वाटून घेते. सगळ्यात आधी वाटताना पाणी घालायचं नाही आहे. एकदा छान वाटून झालं की चमच्याने खालीवर करायचं आणि परत एकदा पाणी घालून छान फाईन असं वाटून घ्यायचं. साधारण चार ते पाच चमचे पाणी घालायचे आणि अगदी स्मूथ असं वाटून घ्यायचे, कारण आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्यात. एकही डाळीचं कण याच्यामध्ये शिल्लक राहता कामा नये. डाळ आपली इथे वाटून झाली आहे. हिला आता एका बाउलमध्ये शिफ्ट करूयात आणि पुढची कृती बघूयात. तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ अशी ही डाळ आपली वाटली गेली आहे. चला आता डाळीमध्ये सगळ्यात आधी एक चमचा जिरा, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक चमचा धन्याची भरड, अख्खे धन्याची थोडीशी भरड करून घेतली. त्याचबरोबर एक ते दीड चमचा मीठ. हे मीठ आपण जे पीठ घालणार आहोत त्याच्या अंदाजाने घालायचं आहे. चला त्याचबरोबर एक इंच आलं मी छान खिसून घेते. फ्रेश आल्याच्या खिसाची चव या पुरीमध्ये खूप छान लागते, त्यामुळं पिठामध्ये हिंग आवर्जून घाला. हरभरा डाळ असल्यामुळे डायजेशनसाठी सुद्धा चांगलं आहे, त्याचबरोबर पुरी देखील टेस्टी होते. भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीर ऐवजी तुम्ही इथे मेथी, पालक काहीही घेऊ शकता. कोथिंबीरीचा फ्लेवर या पुरीमध्ये खूप छान लागतो, म्हणून मी आवर्जून कोथिंबीर घेतली. डाळीचं हरभरा डाळ, मूग डाळ आणि कोथिंबीर ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. चला हे छान डाळी मिक्स झाले की त्यामध्ये चमचा तेल घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य छान मिक्स झाले. कप गव्हाचं पीठ घालायचं. हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये पाव कप रवा घालणार आहोत. हा बारीक रवा घेतलाय, मोठा रवा घ्यायचा नाही, बारीक रवा घ्यायचा, जेणेकरून आपल्या डाळीमध्ये आणि गव्हाच्या पिठाबरोबर तो छान भिजेल. चला आता हे सगळं आपण छान घट्ट असा याचा डो तयार करून घेणार आहोत. पाणी घालायची अजिबातही गरज पडत नाही. डाळींच्या ओलाव्यामध्येच हे पीठ आपल्याला छान घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. खूप पातळही ठेवायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही. मीडियम असा ह्याचा डो तयार करून घ्यायचा, जसं नेहमी आपण पुरीसाठी करतो त्या प्रमाणामध्ये. सगळ्यात शेवटी वरून एक ते दीड चमचा तेल घालायचं आणि परत एकदा हा डो आपण छान मळून घ्यायचा आहे. बारीक रवा असल्यामुळे आपल्याला ह्याला अर्धा तास भिजवून घ्यायचं आहे. रवा घातल्यामुळे पुरी आपल्या बराच वेळ खुसखुशीत राहतात, त्यामुळे रवा आवर्जून घाला. चला हे पीठ आपलं छान मळून झाले. आता याला झाकण ठेवून मी एक अर्ध्या तासासाठी भिजायला बाजूला ठेवणार आहे. पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी मी एक टेस्टी अशी छोलेची भाजी करणार आहे. अतिशय झटपट होणारी ही छोलेची भाजी या पुऱ्यांबरोबर खूप छान लागते. चला इथे मी एक वाटी छोले रात्रभर भिजवून घेतले होते. कुकरच्या भांड्यामध्ये कुकरमध्ये घालायचे, त्यामध्ये मीठ घालायचं, पाणी घालायचं आणि चार ते पाच शिट्ट्यांमध्ये छोले आपण छान शिजवून घेणार आहोत. अगदी मऊसूद असे हे छोले आपण शिजवून घ्यायचे. चला छोले इथे शिजवून झालेत, आपण आता फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घेतले. तेलामध्ये तीन काळी मिरी, तीन लवंग आणि एक दालचिनी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घातले.
जिरी छान फुलली की यामध्ये कांदा घालायचा. कांदा मी इथे उभा स्लाइस करून घेतला आहे, अगदी पातळ असं उभ्या आकारामध्ये कापून घेतलं आहे. अगदी बारीक चिरून घेतला तरीही चालेल. कांदा छान गुलाबी रंगावर परतला गेला की यामध्ये एक वाटी टोमॅटो प्युरी घालायची. टोमॅटो प्युरी आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायची. टोमॅटोचा कच्चापणा अजिबातही राहता कामा नये. चला, टोमॅटो प्युरी छान परतली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी आलं आणि लसूण घालते. आलं लसूण छान मी ठेचून घेतलं होतं. दीड चमचा मी आलं लसूण घातले. हे देखील छान आपण परतवून घेऊयात. आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत छान आपण परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटले. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, घरगुती काळा मसाला आणि एक चमचा धनेपूड घालणार आहे. चला, हा मसाला छान परतवून घेऊयात. एवढ्या मसाल्यांमध्येच होणारी ही छोलेची भाजी या पुऱ्यांबरोबर अप्रतिम अशी लागते. नक्की ट्राय करा ही भाजी, हे तुम्हाला देखील खूप आवडेल. चला, मसाला छान तयार झाला की यामध्ये आपण छोले घालणार आहोत. छोले घालताना निम्मे छोले आणि पाणी घालून घ्यायचं आणि राहिलेले छोले आपण हाताने थोडेसे मॅश करून घेणार आहोत. छोले माझे छान असे शिजलेत, अगदी मऊसूद असे ते झालेत, त्यामुळे मॅश करायलाही सोपं जाते. तुम्ही देखील छोले घेताना ते आदल्या दिवशी एक दिवस भिजवून घ्या, ज्यामुळे छोले दुसऱ्या दिवशी शिजवताना पटकन शिजतात. चला, इथं छोले मॅश करून घेतले ते देखील आपण याच्यामध्ये घालूयात. थोडंसं पाणी घालते आणि ही भाजी आपण छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जेवढी घट्ट क्वांटिटी हवी आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी घाला, जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घातले आणि कोथिंबीर घातली आहे. मीठ आपण त्या अगोदर छोले शिजवताना घातलं होतं, त्यामुळे नंतर घालताना प्रमाणानुसार घाला. चला, भाजीला आपल्या छान उकळी आली आहे, तरी देखील सुटायला लागली आहे आणि पाहिजे एवढा दाटसरपणा आला आहे. आता भाजी बाजूला ठेवूयात आणि आपल्या पुऱ्या करायला घेऊयात. पुऱ्या करण्यासाठी कढईमध्ये तेल घेतले, तेल गरम होते तोपर्यंत आपलं आपलं पीठ बघूयात. पीठ आपले अर्ध्या तासामध्ये छान भिजलं गेले. आता तेल लावून परत एकदा आपण ह्याची छान मालिश करून घेणार आहोत. जेवढं तुमचं पीठ छान मळलं जाईल तेवढं तुमच्या पुऱ्या छान होणार आहेत. थोडंसं तेल घेते, कढईतलं तेल जास्त गरम झालं नाही आहे त्यामुळे मी कढईतलंच तेल घेतले थोडंसं आणि आता ह्याला छान मळून मळून घेते. या पुऱ्या डाळी असल्यामुळे अतिशय टेस्टी होतात. त्याचबरोबर तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा बाहेर प्रवासाला जायचं असेल तर एक ते दोन दिवस आरामात राहतात. फक्त मळताना पाणी अजिबात वापरायचं नाही आहे आणि तळताना त्या अगदी मीडियम गॅसवरती तळायच्यात, म्हणजे जास्त दिवसही टिकतात आणि खायला देखील तेवढ्याच टेस्टी होतात. चला, आता आपले इथे गोळे करून झालेत. मी आता पुऱ्या लाटायला घेते. लाटत असताना पिठीचा वापर करायचा नाही आहे, हवा असेल तर थोडंसं तेल लावायचं आणि नंतर गोळी लाटायला घ्यायची. हलक्या हाताने ही पुरी लाटायची आहे, जास्त पातळ करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. चला, मीडियम जाड अशी आपली ही पुरी लाटून झाली की आपण तळायला घेऊयात. तेल सुरुवातीला कडकडीत असं गरम करून घ्यायचं, गॅस कमी करायचा आणि नंतर पुरी सोडायची, जेणेकरून पुरी तुमची आतपर्यंत छान भाजली जाईल. आपण डाळी वापरल्या, डाळी देखील छान भाजल्या गेल्या पाहिजेत, शिजल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे अगदी मीडियम मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला ही पुरी भाजायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही पुरी दिसते.
चला, छान पुरी भाजून झाली, तळून झाली की आता आपण हिला काढून घेऊयात. अतिशय कमी तेलकट अशा ह्या पुऱ्या तयार होतात. पूर्ण तेल निथळून जातं, जास्त तेलही आपल्या ह्या पुरीला राहत नाही. अशाच पद्धतीने बाकीच्या देखील पुऱ्या लाटून घ्यायच्यात. या पुऱ्या लाटत असताना अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे, जेणेकरून पुरी आपली पोळपाटाला चिकटणार नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडीशी चिकटते तर थोडंसं तेलाचं बोट लावलं तरीही चालेल. चला, अशा खमंग अशा पुऱ्या आपण तळून घेऊयात. एका वेळेस एकच पुरी तळायची, जेणेकरून पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातील. सगळ्या पुऱ्या मी इथे तयार करून घेते आणि आता आपण सर्व करायला घेऊयात. भाजी बघू शकताय तुम्ही किती चमचमीत अशी दिसतीये. चला, आता ह्या पुऱ्या आणि आपली ही छोलेची भाजी सर्व करून घेऊयात. अतिशय टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. नाश्त्याला देऊ शकता किंवा लंचला डिनरला बनवलं तरीही चालेल. खूप छान अशी ही रेसिपी तयार होते. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. ही आपली अतिशय खमंग डाळ कोथिंबीर पुरी आणि छोलेची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारी एकही रेसिपी तुमची मिस होऊ नये. त्याचबरोबर खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन भेटत राहील. भेटूयात पुन्हा एकदा.